नमस्कार मी शिवानी लकडे पुणे प्राइम न्यूज मध्ये आपलं स्वागत विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे पुण्यात एका अनोळखी महिलेचा मृतदेह हो विचित्र अवस्थेत काल सव्वीस ऑगस्टला आढळून आलाय या महिलेची हत्या करून तिचे हातपाय तोडून धड शिरा वेगळं करण्यात आले खराडी येथील नदीपात्रात पोलिसांना महिलेचे धड आढळून आले आहे हत्या झालेल्या महिलेचे वय पन्नास ते साठ वर्ष असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे या प्रकरणी चंदन नगर ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला मिळालेल्या माहितीनुसार खराडी परिसरात कन्स्ट्रक्शनचे काम सुरू आहे या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांना नदीपात्राजवळ एक मृतदेह आढळून आला त्यांनी तातडीने या घटनेची माहिती पोलिसांना दिली माहिती मिळताच चंदन नगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले पोलिसांनी मृतदेहाची पाहणी केली असता हा मृतदेह एका महिलेचा असल्याचं समोर आलं धक्कादायक बाब म्हणजे मृतदेहाला हात पायी नव्हते तसेच देखील धडा वेगळं करण्यात आलं होतं पोलिसांना फक्त तरुणीचे धड सापडले असून मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे या घटनेची अधिक माहिती पोलीस उपायुक्त हिम्मत हिंदूराव जाधव यांनी दिली आहे सर काय झालं पुण्यातील नदी एक हात पाय आणि डोकं नसलेला मृतदेह सापडला नेमका हा संपूर्ण प्रकार काय आहे की महिला कोण आहे काय झाले या प्रकरणात काल दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी साडे बारा वाजाच्या सुमारास चंदननगर पुलशन हद्दीतील जेनी लाईट कन्स्ट्रक्शनचं चा काम चालू असलेल्या ठिकाणी मठी मुठा नदीच्या पात्रामध्ये एक मृतदेह तरंगत असल्याचं स्थानिक कामगारांना आढळून आलं होतं त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला खबर दिली होती स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली असता एक मृतदेह पाण्यातून बाहेर काढून पाहिला तर एक स्त्री जातीचा मृतदेह आढळून आलेला आहे ज्याला शीर आणि हात पाय नसलेल्या अवस्थेमध्ये विवस्त्र सातो मृतदेह होता त्यानंतर तो मृतदेह ससून रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आलेला होता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याचं शवविच्छेदन केलेलं आहे अंदाजे पन्नास ते साठ वर्षे वयाचा स्त्री जातीचा तो मृतदेह आहे त्याच्यावरून पोलीस स्टेशन चंदन नगर या ठिकाणी अपराध क्रमांक चारशे पंचेचाळीस पब्लिक चौदा भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन दोनशे अडतीस प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे पुणे जिल्ह्यातील पुणे शहरातील आणि पिंपरी चिंचवड परिसरातील मिसिंग या वयोगटातील महिलांचा शोध पोलिसांच्याकडून सुरू आहे आणि पुढील तपास आहे तो पोलीस निरीक्षक अनिल माने गुन्हे चंदन नगर हे करीत आहेत काय कुटुंबाला किती दिवसापूर्वीचा आहे वैद्यकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडून जी माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे साधारणत मृतदेह मिळण्यापूर्वी एक ते दोन दिवसापूर्वी त्याचा मृत्यू झाला असेल एवढीच माहिती प्राप्त झालेली आहे पाहत रहा पुणे प्राईम न्यूज धन्यवाद